सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पालिकेकडून तक्रारी आणि निवेदनाला केराची टोपली, नागरिकांचे बेमुदत उपोषण. बातमी येत आहे कर्जत प्रतिनिधी सुदाम धुळे यांच्याकडून. कर्जत शहरामध्ये विविध समस्यांमुळे येथील नागरिक हैराण झाले असून रोज रोज नवीन समस्यांमुळे कर्जत शहरातील रहिवासी आक्रमक झाले असून त्यांनी कर्जत नगर परिषदेच्या भोंगळ कारभाराविरोधात उपोषणाचे हत्यार उपसले आहे. कर्जत शहरातील टिळक चौकामध्ये आज कर्जत शहर बचाव समितीच्या वतीने सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आमरण साखळी उपोषणाला सुरुवात केली. यावेळी आपल्या विविध मागण्यांबद्दल कर्जत शहर बचाव समितीचे प्रमुख ॲडव्होकेट कैलास मोरे यांच्यासह ॲडव्होकेट प्रीती तिवारी, निशा गुप्ता, प्रशांत सदावर्ते आणि राकेश डगले आदी नागरिक उपोषणामध्ये सहभागी झाले आहेत. उपोषणकर्त्यांना कर्जत शहरातील मोठ्या संख्येने नागरिकांनी पाठिंबा दर्शविला. यावेळी महिलांचा मोठा सहभाग होता. कर्जत नगर परिषदेच्या लोकप्रतिनिधींचा कार्यकाळ सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संपल्यानंतर मुख्याधिकारी वैभव गारवे हे प्रशासक म्हणून काम पाहत आहेत. शहराच्या नागरी समस्यांबाबत अनेक वेळा तक्रारी, निवेदन, चर्चा झाल्या, परंतु नागरी समस्या कमी होण्याऐवजी त्या वाढतच गेल्या. कर्जत शहर बचाव समितीने पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नागरी समस्यांबाबत पालिकेला निवेदन देण्यात आले होते. त्यासाठी दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रशासन आणि नागरिक यांच्यामध्ये सकारात्मक चर्चा न झाल्याने ती निष्फळ ठरली. यानंतर पालिका प्रशासनाला नागरिक समस्या सोडवण्यासाठी चार महिन्यांचा अवधी देण्यात आला, परंतु अकार्यक्षम अधिकारी आणि निष्क्रिय कर्मचारी यांना नागरिक समस्या सोडवण्यात असफल ठरल्याने अखेर कर्जत शहर बचाव समितीने पालिका प्रशासन विरोधात आक्रमक पवित्रा घेत उपोषणाचे हत्यार उपसले आहे. सकाळी उपोषणाला सुरुवात झाल्यानंतर उपस्थित महिला वर्ग पालिकेच्या मनमानी कारभाराबाबत आक्रमक झालेला दिसला. यावेळी कर्जत शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या चार महिन्यांपासून आम्ही कर्जत नागरी समस्यांबाबत पालिकेला निवेदन दिले आहे, परंतु गेंड्याच्या कातडीचे बनलेले प्रशासनाला नागरिकांच्या समस्यांबद्दल काही एक पडलं नाही. या निष्क्रिय प्रशासनाला जागेवर आणण्यासाठी आम्ही सनदशीर मार्गाने नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी उपोषण सुरू केले आहे. उपोषणाचे गांभीर्य लक्षात घेऊन पालिका प्रशासनाने नागरी समस्या सोडवण्यासाठी सकारात्मक प्रयत्न केले नाही तर सदर आंदोलन पुढील दिवसामध्ये अधिक तीव्र होईल याची नोंद कर्जत पालिका प्रशासनाने घ्यावी, असे उपोषणकर्ते ॲडव्होकेट कैलास मोरे, कर्जत शहर बचाव समितीचे म्हणाले.
मध्ये जी माकडं लावलेली आहेत ना, त्या माकडांना पश्चाताप झालेला आहे. हा एक म्हणतोय मला ऐकायला येत नाही, एक तोंडावर त्यांनी हात ठेवलेला आहे की अधिकारी आहेत, त्यांनी नागरिकांच्या भावनेचा आदर कदर केला पाहिजे. जर ते गेंड्याच्या कात्रीचे असतील तर आमच्याकडे पण सोल्युशन आहे. तर ह्या दोन सिस्टीम फेल झाल्यात म्हणून तिसरी सिस्टीम रस्त्यावर आलेली आहे.
तर आम्ही गुंडव्याच्या वतीनं सुद्धा, परिसराच्या वतीनं आम्ही त्या नगरपालिकेच्या विरोधामध्ये आहोतच आणि आम्ही त्यांचा यांच्यासाठी.